आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केवळ शाळा म्हणून अनाधिकृत बांधकामास मुभा नाही, कोर्ट. पुण्यातील शाळेला दणका, आयर्न वर्ल्ड शाळेची याचिका निकाली 13 मे 2025. दुसरीसुद्धा समोर अपडेट पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. याचिकादार एक शाळा असून त्यात 2000 विद्यार्थी शिकतात. याचा विचार करून उभारलेल्या अनधिकृत बांधकाम नियमित करण्यासाठी पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाकडे PMRDA पाठवू शकत नाही, असे स्पष्ट मत नोंदवत उच्च न्यायालयाने पुण्याच्या आयर्न वर्ल्ड शाळेची याचिका निकाली काढली. अनधिकृत बांधकामामध्ये गुंतलेल्या व्यक्ती सहानुभूतीसाठी निरक्षरतेचे सोंग घेतात, नियमितीकरणात सवलत मिळावी म्हणून तिसऱ्या पक्षाचे अधिकार निर्माण करतात, असे मत न्याय अजय गडकरी व न्याय कमल खाता यांच्या खंडपीठाने नोंदविले. उच्च न्यायालयात आव्हान. आयर्न वर्ल्ड शाळेला अनधिकृत बांधकामासंबंधी तहसीलदार आणि PMRDA ADM च्या अधिकाऱ्याने 17 एप्रिल 2025 रोजी नोटीस बजावली होती. शाळेने त्याविरोधात उच्च न्यायालयात आव्हान दिले. आम्हाला म्हणणे मांडण्याची संधी न देता आणि सर्व कागदपत्रे विचारात न घेता हे आदेश दिले आहेत, असा युक्तिवाद शाळेतर्फे ज्येष्ठ वकील नीता कर्णिक यांनी केला. इमारतीचा मंजूर आराखडा दाखवण्यास सांगितल्यावर ग्रामपंचायतीच्या ना हरकतद्वारे बांधकाम केल्याचे कर्णिक यांनी सांगितले. 2016मध्ये PMRDA अस्तित्वात येण्यापूर्वी ग्रामपंचायतीची NOC घेऊन त्या आधारावर इमारत बांधली, अशी माहिती कर्णिक यांनी न्यायालयाला दिली. मात्र न्यायालयाने त्यांचा युक्तिवाद फेटाळला. ग्रामपंचायत सरपंचावर कारवाई. शाळेला बांधकामासाठी नाहरकत प्रमाणपत्र देणाऱ्या ग्रामपंचायत व सरपंचावर कायद्यानुसार कारवाई करावी, असे निर्देश न्यायालयाने राज्य सरकारला दिले. त्यासंबंधीचा अहवाल 14 नोव्हेंबर 2025 रोजी दाखल करण्याचे निर्देश सरकारला दिले. शाळेचे बांधकाम बेकायदा, बांधकामास परवानगी देण्याचा अधिकार ग्रामपंचायतींना नाही. आधी अनधिकृत बांधकामे उभारायची, त्यानंतर ती नियमित करण्याची मागणी करायची, असा समज निर्माण झाला आहे, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. शाळेचे बांधकाम बेकायदा आहे, ग्रामपंचायतीच्या परवानगीला महत्त्व नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता गावातच आठवीपर्यंत शिक्षणाची सोय, जिल्हा परिषद शाळांकडून मागविले प्रस्ताव. जर एखाद्या गावातील पाचवी आणि आठवीच्या शाळा जिल्हा परिषदेच्या शाळेपासून लांब असेल, तर त्या जिल्हा परिषद शाळेतच पाचवी आणि आठवीचा वर्ग सुरू केला जाणार आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात 10 शाळांमध्ये पाचवीचे वर्ग वळवण्यात आले होते, तर यंदा दोन शाळांमध्ये आठवीचे वर्ग सुरू करण्यात आले आहेत. याशिवाय मागील 2 वर्षात तीन शाळांमध्ये नववीचे वर्ग देखील सुरू केले आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार वर्गाचा गट पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी असा निश्चित करण्यात आला आहे. मात्र महाराष्ट्रात सध्या हा गट पहिली ते चौथी आणि पाचवी ते आठवी असा आहे. प्राथमिक शिक्षणाची सुविधा गावातच उपलब्ध असावी, असे धोरणात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. त्यानुसार आता काही शैक्षणिक बदल राबवले जात आहेत.
जर पाचवीला वर्ग असलेली शाळा गावापासून 1 किलोमीटरपेक्षा लांब असेल आणि आठवीचा वर्ग असलेली शाळा 3 किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर असेल तर त्या जिल्हा परिषद शाळेतच पाचवी आणि आठवीचा वर्ग सुरू करण्यास परवानगी दिली जाऊ शकते. पडताळणीनंतर परवानगी. जिल्हा परिषद शाळेने पाचवा किंवा आठवा वर्ग सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव सादर केल्यानंतर ह्या प्रस्तावाची पडताळणी केली जाईल. शाळेतील पायाभूत सुविधा व शासन निर्णयातील अटी बघून नवीन नवीन वर्गाला परवानगी दिली जाईल. त्यानुसार जिल्ह्यात अशा प्रस्तावावर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली. ज्या शाळांना पाचवी व आठवीचा वर्ग जोडणे आवश्यक आहे, अशा शाळांकडून शिक्षण विभागाने प्रस्ताव मागितले आहेत. शाळांनी 2 ते 15 मे ह्या कालावधीत संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करायचे आहे.